नमस्कार, जय महाराष्ट्र. कसं आहे तुम्ही? आता मी माझ्या पप्पा संग आहे का नाही तिथला ती पाला करायला चाललोय. चला आता तुम्हाला पाला करायला दाखवतो. आम्ही ह्याला मोते म्हणतो. थांबा, मोते बसून दाखवतो. हो का, हो का, बसलाय बारका आणि कोरडू. चला तुम्हाला आहे ना पुढे पुढे गेलो दाखवतो. ही रस्ता आहे ती. हो का, इथनं असं सरळ जायचंय आणि आमचं घर. हो का, चला तुम्हाला दाखवतो. इथनं रस्ता असं, इथनं आम्हाला असं जायचं आणि हो का तिकडच्या हातात डायरेक्ट ते का ती फाटा दिसतोय, ती काढायचं आम्हाला. मम्मी पप्पा कुठे गेले काय माहीत, आता जाऊ त्यांच्या मागं आपण. असे म्हणलेलं ह्याला इथं वर, इथं वर नाही हा पाला जास्त करून हाताला पोचत नाही, तेव्हा तिकडं जायचंय. चला आमचं झालं पाला काढून. त्याला तुम्हाला तो का ती जिथनं काढला ना पाला ती दाखवतो आम्ही तुम्हाला. तुम्हाला ते झूम करून दाखवतो. तो का तो का ही आहे. हो का, तिथे छटले ना ती आहे. आता आम्ही चाललोय. ती सांगितलेलं इथं नाही का ना आम्हाला जाता जाता हो का ही बत्ती दिसली बारकी. थांबा, हो का, हो का, बघा कशी वरडतात क्यू क्यू क्यू. इथनं परत आम्हाला आहे का ना असं इथनं जायचंय. ते तुम्हाला दाखवलं ना आम्ही आहे का ना तिथं झूम करून न्या, तिथं एवढं एवढं कापलेलं आम्ही तिथनं ती पाला. ते आता आम्ही हो का ह्या रस्त्याने आता घरी न्यायचं परत. चला आम्ही तुला आहे तुम्हाला आहे का नाही घरच्या घरचा व्हिडिओ दाखवतो. आता मी घरी पोचलेलो आहे. चला तुम्हाला आहे का ना आमच्या इथलं दाखवायचं राहिलं. हो का, आमच्या इथं इतकं मोठं भोपळा आला आहे. इथनं ते डायरेक्ट आहे का ना असं त्या गेटला वळून आहे डायरेक्ट. मी आहे का नाही का ना मागं पहिले पण बघितलेलं ह्याला भोपळाच एक सुद्धा गावा नाही, काय माहीत कोण नेते. मी आहे का नाही इथवर ब्लॉग संपवतो. तसंच आहे का नाही मी मागच्या मागचा व्हिडिओ टाकलेला, त्याला तुम्ही लय सपोर्ट केलं, तसं मला सबस्क्राईब केलं, लाईक केलं, तसंच ह्या व्हिडिओला पण लाईक करा, सबस्क्राईब करा. चला.